महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी राजापूर शहरात भव्य रॅली. भारतीय घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती निमित्ताने राजापूर शहरात भव्य रॅली काढण्यात आली. बाजारपेठेतून भव्य रॅली काढत ही जयंती साजरी करण्यात आली. यामध्ये तरुण तरुणीसह वयोवृद्ध देखील सामील झाले होते. महिलांची संख्या देखील लक्षवेधी होती. या निमित्ताने सजविलेल्या रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो ठेवण्यात आला होता. शिवाय पुरुष पांढरे कपडे तर महिला पांढऱ्या साड्या तर तरुणी पांढरे ड्रेस परिधान करून सहभागी झाले होते. निळे झेंडे फडकवत निळे फेटे परिधान करण्यात आले होते. बाईक रॅली काढण्यात आली.
हवेला पण त्याला कट कट करून करून थांबून.
यावेळी घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, सम्राट अशोकांचा. भगवान गौतम बुद्धांचा, गौतम बुद्धांचा, गौतम बुद्धांचा, सम्राट अशोक राजाचा.
आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. एक रुपया चांदीचा, एक रुपया चांदीचा. आले रे आले, जोरात बोला, जोर से बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होगा. अरे डॉक्टर सूरज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर सूरज चांद होगा.
संघ मुंबई ग्रामीण शाखा राजापूरची आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती या ठिकाणी आपण साजरी करतो आहे आणि त्या निमित्तानं सकाळ दुपारपर्यंत जे कार्यक्रम झाल्यानंतर आता हा संध्याकाळचा मिरवणुकीचा कार्यक्रम राजापूर बौद्धवाडी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन अशी ही रॅली निघालेली आहे आणि त्या ठिकाणी रॅलीचे विसर्जन होऊन अ, सभा घेण्यात येणार आहे आणि सभा झाल्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जाणार आहे.
कुठून कुठून अ, कुठून कुठून आले आहेत लो लोक?
संपूर्ण राजापूर तालुक्यातले बौद्ध समाजातले सगळे गावातले लोक आहेत या ठिकाणी समाविष्ट आलेले. यामध्ये एक ते अकरा गट आहेत. लांजा तालुक्यातले दहा गाव आहेत. त्या दहा गावातील सुद्धा मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.
चालेल चालेल, धन्यवाद.
राजापूर भाजपाच्या वतीने रॅलीतील नागरिकांना सरबत वाटप करण्यात आले. राजापूर तालुक्यातील विविध गावातून आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. या निमित्ताने पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Number one Nirdhar news, Rajapur.